नमस्कार, विघ्नहर्ता अकॅडमीत आपलं स्वागत आहे. बघा मित्रांनो, आपण आज नवीन लेक्चरला चालू करतोय. नवीन चॅप्टरचं नाव असेल आपलं घन. आता बघा, जसं आपण वर्ग ही कन्सेप्ट आपण बघितली आहे तशी आपण ही घनची कन्सेप्ट आहे. वर्ग जसं आपण 10 ते 15 सेकंदामध्ये काढत होतो तसंच घन पण तुम्हाला 10 ते 15 सेकंदात काढता येईल. ठीक आहे, फक्त मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितलं आहे की तुम्हाला घन 10 ते 15 सेकंदात काढता येईल. आता कुठून कुठपर्यंत काढता येईल सर? तर 10पासून ते 1000पर्यंत कोणत्याही संख्येचा घन तुम्ही 10 ते 15 सेकंदात सहजरित्या काढू शकता. फक्त तुम्हाला आकडेमोड क्लिअर यायला पाहिजे. ठीक आहे, ते कसं आपण बघूया. चला आता फक्त त्यासाठी तुम्हाला मित्रांनो घन पाठ पाहिजे. कुठून? तर 1पासून ते 10पर्यंत तुमचे घन पाठ पाहिजे. तर 1चा घन किती आहे? 1चा 1, 2चा घन किती आहे? तर सर 8, 3चा घन किती आहे? तर 3चा घन सर 27, 4चा घन किती आहे? तर 4चा घन सर 64, 5चा घन किती आहे? तर 5चा घन सर 125 आणि 6चा घन किती आहे सर? 6चा घन आहे 216, 7चा घन किती आहे? तर 7चा घन सर 343, 8चा घन किती आहे सर? तर 8चा घन सर 512, 9चा घन किती आहे? तर 729 आणि 10चा घन किती आहे? तर 1000. एवढे घन मित्रांनो तुमचे जर पाठ असतील तर 1पासून तर 1000 म्हणजे 10पासून 1000पर्यंत कोणत्याही संख्येचा घन तुम्ही अवघ्या 10 ते 15 सेकंदामध्ये काढू शकता. ठीक आहे, फक्त मित्रांनो एवढे घन तुमचे पाठ पाहिजे आणि फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमची कन्सेप्ट क्लिअर होऊन जाईल. ठीक आहे, चला आता बघा काय आहे. आता बघा हा 12 आहे, 12चा घन घेऊ आपण. 12चा घन आपल्याला काढायचा आहे, तर कसं काढायचं आहे सर? फक्त व्यवस्थित लक्ष द्या. आता सांगा, हा 12 अंक आहे, एकक स्थानी किती आहे? तर 2. 2चा घन किती आहे? तर 2चा घन आपण बघितलं ना, 2चा घन किती आहे? तर 2चा घन सर 8 आहे. 8 ही एक सिंगल डिजिट संख्या आहे ना, तर आपल्याला काय करायचं आहे, घन आहे म्हणून 3 अंक लिहायचे आहेत, म्हणजे 3 डिजिट पाहिजे आपल्याला. म्हणजे कसं करायचं आहे, मग इथे एक 0 वाढवायचा आणि इथे एक 0 वाढवायचा आहे, म्हणजे 3 अंक झाले आहेत ना.
मग 3 डिजिट झालं ना हे? हो सर. मग आता 1 आहे, 1चा घन किती आहे? तर 1चा घन 1. आता याला 3 डिजिटमध्ये करायची गरज नाही, याला एकच डिजिट असेल तरी चालते, जेवढं असेल तेवढं लिहून टाकायचं आहे. पण जे एकक स्थानचं असेल त्याला 3 डिजिटमध्येच पाहिजे. जर 2 डिजिट असेल तर तिसरं वाढवायचं आहे आणि 3 असेल तर 3च्या 3च राहू द्यायचं आहे आणि 1 असेल तर 2 0 देऊन वाढायचं आहे, बरोबर. आता फक्त आता पुढे काय करायचं आहे, हे तीनही अंक आहेत ना, 1 गुणिला 2 गुणिला 3 आणि हा जो पूर्ण 12 आहेत ना हा एकदा 12. म्हणजे आता बघा गुणाकार करा फक्त. आता 12 त्रिक 36, 36 दुनी सर तर 36 दुनी 72 आणि हा फक्त 8 आहे ना, इथे एक अंक सोडायचा आहे, 0 लिहा किंवा इथं खाली सोडा आणि इथे 72 लिहा बस. आणि त्यांची बेरीज करा, 8 0 8 सर 2 0 2 0 7 हे 7 आणि 1, म्हणजे 12चा घन किती आहे सर मग? तर 12चा घन आहे सर 1728. किती वेळ लागला मित्रांनो? 10 ते 15 सेकंदात तुम्हाला गणित सॉल्व्ह होतोय. फक्त त्याच्यासाठी फक्त तुम्हाला कन्सेप्ट कळायला पाहिजे. व्हिडिओ फक्त व्यवस्थित बघा, मी काय केलं आहे ते व्यवस्थित बघा, म्हणजे हा गणित तुमचा क्लिअर होऊन जातो. आणि घन कोणत्याही संख्येचा घन विचारात बस एवढ्याच स्टेपमध्ये तुम्हाला करायचं आहे. काय काय केलं ते व्यवस्थित लक्ष द्या, ठीक आहे. चला आता बघा, आता पुढचं बघूया आपण. आता सर आता आपण 14चा घन घेऊ. 14चा घन, 14चा घन सर. आता 14चा घन कसा करायचा? एकक स्थानी किती आहे? तर एकक स्थानी सर 4 आहे. 4चा घन किती आहे? तर 4चा घन सर 64 आहे. आता बस हे 2 अंक आहेत, आपल्याला किती अंक पाहिजे? तर 3 अंक पाहिजे. मग आपण काय करणार, इथे एक 0 देणार. आता मग 1चा घन किती आहे? तर 1चा घन 1 बस. याला 3 अंक करायची गरज नाही, याला 1च्या 1च लिहून टाकायचं. आणि आता काय करायचं, 1 गुणिला सर 4 गुणिला सर 3 आणि हे सर 14 बस. आता 4 त्रिक हे 12 आणि गुणिला हे 14. आता 12 चूक, तर 12 चूक सर 48, 48 8 4 4, 12 1 12 आणि 4 तर सर 16. आणि हे फक्त एक अंक सोडायचा आहे आणि हे 168 इथे लिहून टाकायचं आहे आणि यांची बेरीज करा. हा 4 इथे किती 4 म्हणजे 7 आणि 2, 2744 14चा घन. किती वेळ लागतो मित्रांनो? आहे होतंय की नाही मित्रांनो? मी तुम्हाला जसं सांगितलं मित्रांनो की 10 ते 15 सेकंदात तुम्हाला गणित सॉल्व्ह होतोय तर सॉल्व्ह होतोय. फक्त काय करतोय हे फक्त हे मित्रांनो फक्त तुम्हाला आकडेमोड एवढी जमायला पाहिजे. जर तुम्हाला ही आकडेमोड जमली तर गणित तुम्हाला येत आहे, आणि जर तुम्हाला हे आकडेमोड येत नसेल तर मग अवघड आहे. ठीक आहे, मग 10 सेकंद काय 10 मिनिटात बी होत नाही. ठीक आहे, फक्त ही आकडेमोड व्यवस्थित करा. आकडेमोड जर जमत असेल तर गणित सोपं आहे. चला आता बघा, आता बघूया आपण 13चा घन. 13चा घन किती आहे? आता बघा एकक स्थानी किती आहे तर एकक स्थानी सर 3 आहे. 3चा घन किती आहे तर 3चा घन सर 27 आहे. 27 ही 2 अंकी संख्या आपल्याला किती पाहिजे तर 3 अंक पाहिजे. मग आपण 0 वाढवला आहे. मग 1चा घन किती आहे तर 1चा घन सर 1 आहे. आता बस हे करा, 1 गुणिला 3 गुणिला 3 आणि किती असेल हे 13. मग आता 3 त्रिक सर 9 म्हणजे हे 13 गुणिला 9, मग 13 9 117, 13 9 117 ना. हा मग हा 0 सोडाय आणि इथं 117 लिहून टाकायचं आहे बस. म्हणजे किती असेल हे 7, हे 9, 1 आणि 2, 2197 हे 13चा घन. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही एकदम कमी वेळेत आणि अचूक घन काढू शकता. कोणत्याही संख्येचं घन काढण्याची याच्यापेक्षा बेस्ट ट्रिक आत्तापर्यंत तुम्ही बघितली नसेल. फक्त हा व्हिडिओ व्यवस्थित बघा शेवटपर्यंत, अजून पुढे पुढे ट्रिक आहेत. हे फक्त आपण बेस तयार करतो आहे. बेसमध्ये आता सोपे सोपे अंक घेतोय आपण, अवघड अंकाचं कसं आपल्याला करता येईल ते पण मी तुम्हाला सांगतोय. ठीक आहे, चला आता बघा, आता 26चा घन. आता सर 26चा घन आपल्याला करायचा आहे. तर काय आहे, 6चा घन किती आहे सर? 6चा घन आहे सर 216. आता 216 घेतला. आता 2चा घन किती आहे सर? तर 2चा घन सर 8. आता बस, आता काय करायचं आहे, हे 2 गुणिला 6 गुणिला 3 आणि किती आहे सर हे 26. मग आता साईन दोन्ही 12, 12 त्रिक हे सर 36 आणि हे 26. बस याची बेरीज करा, 6 6 36, 36 6 हातच्याला 3, साईन त्रिक 18, 18 आणि 12 किती होतात 30, 33, 33 3 हातच्याला 3, मग 3 दुनी 6, 6 आणि 3 सर 9. बस एक अंक सोडायचा आहे आणि हे 936 हे इथे लिहायचं आहे. बस किती असेल हे 6, हे 7, 5 आणि हे 17. 26चा घन आहे 17,576. अशा प्रकारे मित्रांनो 10 ते 15 सेकंदात कोणत्याही संख्येचा घन तुम्ही काढू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, चला ही ट्रिक जर तुम्हाला समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ मित्रांनो जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. चला आता बघा, आता आपण पुढे जाऊया. आता आपण 2 अंकी बघितले, आता आपण 3 अंकी बघूया. आता समजा सपोज हे 112, 112चा आपल्याला घन करायचा आहे. आता 3 अंकी आहे, 2 अंकीपर्यंत आपण सर बघितले, 2 अंकीचे आपण सराव पण केले. आता सर आपल्याला 3 अंकी विचारले, त्या 3 अंकीचं आपण कसं काढायचं आहे ते पण आपण बघूया. 3 अंकी, ठीक आहे. आता चला, आता काय आहे, आता 3 अंकी आहेत, याच्यामध्ये पहिली गोष्ट काय करायचं आहे, याचे ग्रुप करायचे आहेत. हा एक ग्रुप असेल आणि हा एक ग्रुप असेल, यांचे 2 ग्रुप करायचे. म्हणजे 2 ग्रुप केले तुम्ही, हा एकचा आणि हा एकचा, म्हणजे असं केलं तरी चालतं.
म्हणजे आता हा ग्रुप, हा 1चा ग्रुप आहे ना, याचा 2चा घन किती आहे सर? सर 2चा घन आहे सर 8, 2चा घन 8 आहे ना. मग आपण काय करायचं, हे 3 डिजिटमध्ये लिहायचे. आणि 11चा किती आहे सर? तर 11चा सर आहे हे 1331. आता बस हेच करायचं आहे, 11 गुणिला 2 गुणिला 3 आणि गुणिला हे 112. मग आता 11 दुनी सर 22, 22 त्रिक सर, 22 त्रिक सर तर 66, हे 66 आणि किती आहे गुणिला, तर गुणिला आहे सर हे 112. बस याला सॉल्व करा, 66 दुनी, मग साईन दुनी 12 ना, म्हणजे 132, 132 2 हातच्याला किती 13, 66 1 66, 69, 69 10 किती होतात तर 79, हे सर 79. मग 66 1 66, 66 आणि 7, 4 टाकले 70 73, हे सर 73. म्हणजे एक अंक सोडायचा आहे आणि हे 7300 हे 92 हे टाकायचं आहे. बस याला फक्त बेरीज करा, 8 2 9 4 0 आणि हे 14, हे असेल तुमचं 112चा घन आहे हे. तर अशा प्रकारे मित्रांनो फक्त तुम्हाला आकडेमोड जमायला पाहिजे. आकडेमोड जर तुम्हाला आली तर गणित सोपं आहे, नाहीतर मग आकडेमोड येत नसेल तर मग अवघड आहे आणि आकडेमोडशिवाय गणित पूर्ण होऊ शकत नाही. ठीक आहे, चला हे तुम्हाला समजलं असेल. जर तुम्हाला समजलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.